श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता गुढीपाडव्याच्या नवीन वर्षात तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया, वेळ न दवडता. चैत्र शुक्ल श्री आता एक दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या दिवसापासून marathi वर्षाला सुरुवात होत आहे, प्रारंभ होत आहे. हा दिवस वर्षातील चार मुख्य मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात. आता याच दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवमास प्रारंभ होतो. म्हणून चैत्र नवमास नवरात्र नवरात्रापासून श्रीरामनवमीपर्यंत सर्वांनी श्रीराम रक्षा पठण करावे. चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी सर्वांनी सप्तशतीचा कुलस्वामिनीची सेवा करावी. दुर्गा सप्तशतीचे चौदा किंवा एकवीस पारायण करावे. चैत्रशुद्ध प्रतिमेस ब्रह्मध्वजारोहण करतात, यालाच गुढीपाडवा असे म्हणतात. गुढी उभारतात. आता ही कशा प्रकारे गुढी उभारायची हे तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. आता सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावावे व गरम पाण्याने तिला स्नान घालावे. या काठीस हळदी कुंकूचे बोट ओढावे. नंतर त्याच्या निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र वस्त्र लावावे व चाफ्याच्या फुलांची माळ घालावी. साखरेचे कंकण, गाठीची माळ या गोष्टी एका सूत्राने पक्क्या बांधून त्यावर कलश सदृश एखादे पात्र उप-, उपडे उपडे ठेवावे की गुढी आपल्या गृहप्रवेशासमोर किंवा जवळ उभर उभी करावी, ती पक्की बांधावी. आता गुढीच्या खाली नैवेद्यासाठी पाट ठेवावा, रांगोळी काढावी, दाराला आंब्याचे पानाचे तोरण बांधावे. पुढील ध्वजा ध्वजामंत्र असे ते तुम्हाला मी सांगत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी उपन्यास हा ध्वजामंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमोस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तोस्मी स्वी संवत्सरे नित्य मंदगृहे मंगल कुरु. आता याप्रमाणे आपण मंत्र म्हणावा, म्हणजे याचा अर्थ काय आहे सांगते मी तुम्हाला. आता ब्रह्माचे प्रतीक असलेला ह्या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे फल मला मिळू द्या. हे या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना हा मंत्र म्हणून झाल्यानंतर म्हणावा. ओम बम ब्रह्म ध्वजाय नमः हा मंत्र अवश्य म्हणावा गुढी उभारायच्या वेळेस. या मंत्राने गुढीची पंचोपचारी पूजा करावी. श्री स्वामी समर्थ सेवा मासिकात दिल्याप्रमाणे करावी. पूजा झाल्यावर गुढी बा घराबाहेर उभारावी. घरातील पूजा झाल्यानंतर नवीन पंचा पंचांगावरील श्री गणेशाचे पूजन करावे. पंचांगात प्रभावी केलेले संवत्सर फल वाचावे. दुपारी सर्व शेतकरी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मध्यभागी खड्डा करून त्यात सीतामातेचा नैवे सीतामातेला नैवेद्य द्यावा. आता चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी वडाच्या झाडाची तीन इंचाची जी पा पारंबी आहे किंवा मुळी आहे ती मुळी, एक रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंबातील प्रमुखांनी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. त्या वस्तू पाटावर ठेवून त्याची पंचोपचारी पूजा करावी.
व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीमध्ये भरून त्या आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतील बाजूस खिळ्यास टांगावी. या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकटे याच्यापासून संरक्षण होते. या दिवशी कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ ही मिश्रणे करून घ्यावी व ते मिश्रण घरातील सर्वांना द्यावे. कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले असल्याने ते जंतुनाशक, आरोग्यदायक आहे. त्याचे सेवन आता प्रतिका प्रतिकारात्मक मानले जाते. असे आहे की नित्य अनुशापोटी सेवन केल्यास शरीरातील सदृश रोग निरोगी राहते व अनेक रोगावर त्याचा आपल्याला उपयोग होतो. सर्व कार्याचा मंगल मुहूर्त पाडवाच होय, म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्यास सुरुवात करावी, शुभारंभ करावा. फक्त विवाह, उपनयन, मुंज करू नये. याप्रमाणे जर आपण रोज केलं, आता या त्यापासून उद्या आपलं पाडव्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. हे कडुलिंब जे आहे, आता त्या दिवशी आपण का खावे? आता कडुलिंब खाल्ल्यानंतर आपण निरोगी राहतो. आता आपल्याला त्या दिवशी आपल्याला गोडापासून, आपल्या गोड खाण्यापासून आपल्याला सुरुवात करायची. त्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो किंवा खीरपुरीसुद्धा करू, आपल्याला बाधणार नाही व नवीन वर्षाचा आपल्याला सुरुवात अशी याप्रमाणे आपल्याला करायची आहे. तर तुम्ही याप्रमाणे करू शकता. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास पूर्ण बघा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री.